श्री हनुमान चालीसा मराठीत अर्थ. दोहा. श्रीगुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी. मराठी अर्थ: श्रीगुरूंच्या चरण कमलांच्या पायरुपी कमळांच्या धुळीने रज मी माझे मनरूपी आरसा स्वच्छ करतो. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायकु फल चारि. मराठी अर्थ: मी श्रीरामचंद्रांच्या त्या निर्भेळ पवित्र यशाचे वर्णन करतो, जो चार फळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देणारा आहे. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौ पवन कुमार. मराठी अर्थ: मी स्वतःला बुद्धिहीन कमी बुद्धीचा शरीरधारी मानून पवनपुत्र हनुमानाचे स्मरण करतो. बल बुद्धी विद्या देहु मोहिं, हरहु कलेस बेकार. मराठी अर्थ: हे हनुमंता, मला बल, बुद्धी आणि विद्या द्या आणि माझे सर्व क्लेश, दुःख व विकार दोष दूर करा. चौपाई. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहो लोक उजागर. 1. मराठी अर्थ: ज्ञान आणि गुणांचे सागर असलेल्या हनुमानाचा जय जयकार असो. तिन्ही लोकांत स्वर्ग, पृथ्वी, पाताळ ख्याती पसरवणाऱ्या वानरश्रेष्ठाचा जय जयकार असो. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवनसुत नामा. 2. मराठी अर्थ: तुम्ही श्रीरामांचे दूत आहात, तुमच्यात अतुलनीय बळ आहे. तुम्ही अंजनीचे पुत्र आहात आणि पवनसुत वायूचे पुत्र म्हणून ओळखले जातात. महाबीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. 3. मराठी अर्थ: तुम्ही महापराक्रमी, अतिशय शूर आणि वज्रासारख्या बजरंगी शरीराचे आहात. तुम्ही वाईट बुद्धी कुमती दूर करणारे आणि चांगल्या बुद्धीचे सुमती सोबत करणारे आहात. कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. 4. मराठी अर्थ: तुमचा रंग सोन्यासारखा तेजस्वी आहे आणि तुमचा वेश सुंदर आहे. तुमच्या कानात कुंडले आहेत आणि तुमचे केस कुरळे आहेत. हात वज्र ध्वजा बिराजे, कौंधे मूंज जनेऊ साजई. 5. मराठी अर्थ: तुमच्या हातात गदा, वज्र आणि ध्वजा झेंडा शोभून दिसते. तुमच्या खांद्यावर मुंजीचे दुर्वांचे जानवे यज्ञोपवीत आहे. संकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. 6. मराठी अर्थ: तुम्ही शंकराचे अंशावतार सुवन आहात आणि केसरीचे पुत्र आहात. तुमचा तेज आणि प्रताप इतका मोठा आहे की सारे जग तुम्हाला वंदन करते. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. 7. मराठी अर्थ: तुम्ही विद्यावान, गुणी आणि अत्यंत चतुर आहात. श्रीरामांचे काम करण्यासाठी तुम्ही सदैव उत्सुक असता. प्रभू चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. 8. मराठी अर्थ: तुम्हाला प्रभू रामचंद्रांचे चरित्र ऐकण्यात खूप आवड रसिया आहे. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता तुमच्या मनात निवास करतात. सूक्ष्म रूप धारी सियहिन दिखावा, बिकट रूप धारी लंक जरावा. 9. मराठी अर्थ: तुम्ही लहान सूक्ष्म रूप धारण करून सीतेला दाखवले आणि मोठे भयानक बिकट रूप धारण करून लंका जाळली. भीमरूप धारी असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. 10. मराठी अर्थ: तुम्ही अतिशय मोठे रूप भीमरूप धारण करून राक्षसांचा असुर नाश केला आणि श्री रामचंद्रांची कामे पूर्ण केली. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्षी उर लाए. 11. मराठी अर्थ: तुम्ही संजीवनी औषधी आणून लक्ष्मणाला पुन्हा जिवंत केले. तेव्हा श्रीरामांनी आनंदाने हर्षी तुम्हाला हृदयाशी उर लावले.
रघुपति किन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतही सम भाई. 12. मराठी अर्थ: श्रीरामांनी तुमची खूप स्तुती केली आणि म्हणाले, तुम्ही माझ्या भरतासारखे प्रिय बंधू आहात. सहस बदन तुम्हरो जस गावय, अस कही श्रीपती कंठ लगावय. 13. मराठी अर्थ: हजारो मुखांनी सहस बदन तुमचे यश गावे असे म्हणून श्रीरामांनी तुम्हाला गळ्यात कंठक लावले. सनकादिक ब्रह्मादि मुनिसा, नारद सारद सहित हिसा. 14. मराठी अर्थ: सनकादिक ऋषी, ब्रह्मदेव आणि इतर मुनी, नारद, सरस्वती, शारदा आणि शेषनाग अहिसा सुद्धा. जम कुबेर दिक्पाल जहाते, कवि कोबिद कही सकय कहाते. 15. मराठी अर्थ: यम, कुबेर आणि सर्व दिक्पाल, दिशांचे रक्षक सुद्धा तुमचे गुणगान करतात, तर मग सामान्य कवी आणि ज्ञानी लोक तुमचे वर्णन कसे करू शकतील? तुम उपकार सुग्रीवहिन किन्हा, राम मिलाए राजपद दिन्हा. 16. मराठी अर्थ: तुम्ही सुग्रीवावर मोठा उपकार केला, त्याला श्रीरामांना भेटवून राजपद प्राप्त करून दिले. तुमरो मंत्र बिभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. 17. मराठी अर्थ: बिभीषणाने तुमचा उपदेश मानला, ज्यामुळे तो लंकेचा राजा, लंकेश्वर झाला, हे सर्व जग जाणते. जुग सहस जोजन पर भानु, लील्यो ताही मधुर फल जानु. 18. मराठी अर्थ: जे सूर्य भानु हजारो युगांच्या अंतरावर जुग सहस योजन आहे, त्याला तुम्ही गोड फळ, मधुर फल समजून गिळून टाकले होते. प्रभु मुद्रिका मेली मुख माह्य, जलधी लागी गए अचरज नाह्य. 19. मराठी अर्थ: प्रभू रामचंद्रांची अंगठी मुद्रिका तोंडात ठेवून तुम्ही समुद्र जलधी ओलांडला, यात कोणतेही आश्चर्य नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. 20. मराठी अर्थ: जगात जितकी कठीण दुर्गम कामे आहेत, ती तुमच्या कृपेने अनुग्रह तितकीच सोपी सुगम होतात. रामद्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. 21. मराठी अर्थ: तुम्ही श्रीरामांच्या दरबाराचे द्वारे रक्षण करते आहात. तुमच्या परवानगीशिवाय आज्ञा कोणालाही आत प्रवेश मिळत नाही. सब सुख लहई तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. 22. मराठी अर्थ: जो कोणी तुमच्या आश्रयाला सरणा येतो, त्याला सर्व सुख प्राप्त होते. तुम्ही रक्षक असल्यामुळे त्याला कशाचेही भय डर नसते. आपन तेज समारो आपई, तीनों लोक हाकते कॉम्पई. 23. मराठी अर्थ: तुमचा तेज शक्ती तुम्हीच सांभाळू शकता. तुमच्या गर्जनेने हाक तिन्ही लोक थरथर कापतात. भूत पिसाच निकट नहीं नावई, महावीर जब नाम सुनावई. 24. मराठी अर्थ: महावीर हनुमानाचे नाव ऐकताच भूत पिशाच जवळही येत नाहीत. नासई रोग हरई सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. 25. मराठी अर्थ: हनुमंत वीराचे सतत नामस्मरण केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व वेदना पीरा नष्ट होतात.
संकट ते हनुमान छुडावई, मन क्रम वचन ध्यान जो लावई. 26. मराठी अर्थ: जो कोणी मन, कर्म आणि वचन या तिन्ही प्रकारे हनुमानाचे ध्यान करतो, त्याला हनुमान सर्व संकटांतून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तीन के काज सकल तुम साजा. 27. मराठी अर्थ: सर्वत्र तपस्वी राजा श्रीरामांचे राज्य आहे, परंतु त्यांची सर्व कामे तुम्हीच पूर्ण केलीत. और मनोरथ जो कोई लावई, सोई अमित जीवनफल पावई. 28. मराठी अर्थ: जो कोणी तुमच्यापुढे आपली इच्छा, मनोरथ व्यक्त करतो, त्याला जीवनातील अमर्याद फळ प्राप्त होते. चारो जुग प्रताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा. 29. मराठी अर्थ: चार युगांमध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग तुमचा प्रताप प्रसिद्ध आहे आणि तुम्ही जगात प्रकाश, उजियारा पसरवता. साधू संत के तुम रखवारे, असुर निकंदन रामदुलारे. 30. मराठी अर्थ: तुम्ही साधू संतांचे रक्षण करते आहात, राक्षसांचा नाश करणारे आहात आणि श्रीरामांना अत्यंत प्रिय आहात. अष्टसिद्धी नौनिधी के दाता, अस बर दीन जानकी माता. 31. मराठी अर्थ: तुम्हाला माता जानकीने, सीतेने हा वर दिला आहे की तुम्ही आठ सिद्धी, अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व आणि नऊ निधी, महापद्म, पद्म, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, कुंड, नील आणि खर्च प्रदान करू शकता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रेहेहु रघुपती के दासा. 32. मराठी अर्थ: तुमच्याजवळ रामनामाचे रसायन, भक्तिरूपी अमृत आहे. तुम्ही सदैव श्रीरामांचे दास, सेवक राहता. तुम्हारे भजन राम को पावई, जन्म जन्म के दुख बिसरावई. 33. मराठी अर्थ: तुमच्या भजनाने श्रीरामांना प्राप्त करता येते आणि जन्मोजन्मीचे दुःख विसरता येते. अंतकाल रघुबर पुर जाई, जहा जन्म हरी भक्त कहाय. 34. मराठी अर्थ: अंतकाळी तो व्यक्ती श्रीरामांच्या निवासस्थानी, वैकुंठधाम जातो आणि जिथे पुन्हा जन्म घेतो तिथे हरी भक्त म्हणून ओळखला जातो. और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई. 35. मराठी अर्थ: दुसऱ्या कोणत्याही देवतेवर लक्ष न ठेवता, चित्त न धरई, जो फक्त हनुमानाची सेवा करतो त्याला सर्व सुख प्राप्त होते. संकट कटई मिटई सब पीरा, जो सुमिरई हनुमत बलबीरा. 36. मराठी अर्थ: बलवान हनुमानजींचे, बलबीरा, स्मरण केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि सर्व वेदना मिटतात. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. 37. मराठी अर्थ: हे स्वामी गोसाई हनुमान, तुमचा जय जयकार असो. गुरुदेवांप्रमाणे गुरुदेव की नाई माझ्यावर कृपा करा. जो सात बार पाठ कर कोई, छुटी बंदी महासुख होई. 38. मराठी अर्थ: जो कोणी 100 वेळा, 7 बार या चालिसेचे पठण करतो, तो सर्व बंधनांतून मुक्त होतो आणि त्याला परमसुख प्राप्त होते. जो यह पढी हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. 39. मराठी अर्थ: जो ही हनुमान चालीसा वाचतो त्याला सिद्धी प्राप्त होते, ज्याचे साक्षीदार स्वतः शंकर, गौरीस, गौरीसा आहेत.
तुलसीदास सदा हरिचेरा, कीजई नाथ हृदय मह डेरा. 40. मराठी अर्थ: तुलसीदास मी तुमचा आणि श्रीहरीचा, रामाचा सेवक आहे. हे स्वामी, माझ्या हृदयात हृदय मह नेहमी निवास डेरा करा. दोहा. पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ती रूप. मराठी अर्थ: हे पवनपुत्रा, संकटांचे हरण करणाऱ्या आणि मंगलाचे, शुभ कार्याचे स्वरूप असलेल्या रामलखन सीतासहित हृदय बसहु सुरभूप. मराठी अर्थ: तुम्ही श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेसह माझ्या हृदयात निवास करा, हे देव श्रेष्ठ सुरभूप. हनुमान चालीसेचा अर्थ आता तुम्हाला स्पष्ट झाला असेल.